shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर येथील नगर अर्बन बँकेतील सुमारे 291 कोटीच्या घोटाळ्यात संशयित आरोपी असलेल्या 6 संचालकांचे अटकपूर्व जामीन उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने नामंजूर केलेत. यामध्ये अध्यक्ष राजेंद्र अग्रवाल, उपाध्यक्ष शैलेश मुनोत यांच्यासह संचालक दिनेश कटारिया, नवनीत सुरपुरिया, कमलेश गांधी व गिरीश लाहोटी यांचा यामध्ये समावेश आहे. न्यायमूर्ती अरुण आर पडणेकर यांनी हा निर्णय देताना काही गंभीर बाबींवर आणखी तपास होण्याची आवश्यक असल्याचं निरीक्षण नोंदविल्यामुळे पोलीस तपासावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे आता पोलीस खात्याच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कमीत कमी कालावधीत समाजातील निदान न झालेले कुष्ठरुग्ण शोधून त्यांना उपचाराखाली आणणे व कुष्ठरोगाबाबत समाजात जनजागृती करणे या उद्देशाने केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार 30 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या कालावधीत अहिल्यानगर शहरात कुष्ठरुग्ण शोध अभियान महानगरपालिकेमार्फत राबविण्यात येत आहे. कुष्ठरोग दूरीकरणाचे ध्येय साध्य करून कुष्ठरोग निर्मूलनाच्या दिशेने वाटचाल करणे हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या निर्देशानुसार ही मोहीम हाती घेण्यात आली असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. पांगरमल येथील एका शेतकऱ्यावर आणि त्याच्या पत्नीवर सायकलच्या टायरमध्ये हवा भरण्याच्या लोखंडी पंपाने हल्ला करण्यात आला. तसेच लाथाबुक्कीने बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना मंगळवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी संजय त्र्यंबक आव्हाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बुधवारी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी व वरिष्ठ अजिंक्यपद केसरी कुस्ती स्पर्धेत 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या पहिल्या फेरीला गुरुवारी प्रारंभ झाला. माती विभागात सोलापूरचा महेंद्र गायकवाड विरुद्ध पुणे शहराचे तानाजी झुंजुळकर यांच्या लढतीमध्ये महेंद्र गायकवाड याने विजयाची सलामी दिली. महेंद्र गायकवाड यांनी तांत्रिक गुणांच्या आधारे कुस्ती जिंकली. तानाजी झुंजुळकर याला एकही गुण घेता आला नाही, त्यामुळे 10 गुणांनी महेंद्र गायकवाड यांना विजयी घोषित करण्यात आले असल्याची माहिती शिवछत्रपती पुरस्कार विजेते तथा कुस्ती स्पर्धा प्रमुख दिनेश गुंड यांनी दिली.
ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जोपासणाऱ्या अहिल्यानगरमधील पर्यटकांना आकर्षित करणारे ऐतिहासिक स्थळ म्हणजे मांजरसुंबागड. दरवर्षी विविध कारणांसाठी पर्यटक आणि ऐतिहासिक प्रेमी या स्थळाला भेट देत असतात आणि याच अनुषंगाने या स्थळाची स्वच्छता होणे देखील आवश्यक आहे. हीच आवश्यकता ओळखून नेप्ती येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मांजरसुंबागड येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.